किती सुंदर याला जाळी पडलेली आहे, दिसायला पण खूप मस्त दिसतात. अगदी खरपूससुद्धा भाजलेली आहे. कधी कधी आपल्याला भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, अशा वेळेस हे पटकन बनवता येतात आणि गरमागरम खायला रुचकर लागतात. आज आपण गव्हाच्या पिठापासून एक खमंग असा नाश्ता बनवतोय. तर खूप साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन कप हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला एकाच भांड्याचं हे प्रमाण माप घ्यायचं आहे. ज्या भांड्याने गव्हाचं पीठ हे घेतलेले त्याच भांड्याने आपल्याला एक वाटी ही रवा घ्यायचा आहे. म्हणजे दोन वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी रवा हे प्रमाण अचूक आहे. जर तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ घेत असाल तर त्यामध्ये अर्धी वाटी हे रवा टाकायचा आहे. रवा कोणताही चालेल, झिरो साईजचा किंवा मोठा रवा. तर आता यामध्ये आपल्याला एक ग्लास हे पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला यामध्ये एक ग्लास हे पाणी टाकायचं आणि व्यवस्थित गाठ्या याच्या फोडून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी ही तुम्ही रेसिपी, पौष्टिक रेसिपी नक्की त्यांना बनवून देऊ शकता. ती पण कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता पाणी घालून हे पीठ मी चांगलं भिजवून घेतले. आता आपल्याला हे दहा मिनटं साईडला ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये जो काही आपण रवा घातला आहे तो छान असा फुलून येईल. गरज पडली तर आपण अजून त्यामध्ये पाणी आपण नंतर ॲड करू. रेसिपी पौष्टिक आणि हेल्दी होण्यासाठी आपण थोड्याशा काही भाज्या परतून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी येथे एक चम्मच हे तेल टाकलेलं आहे. तेल हलकंसं असं गरम झालं तर त्यामध्ये आपल्याला तेल छान गरम झालं तर यामध्ये आपण अर्धा चम्मच मोहरी घालूया. मोहरी ही तेलामध्ये छान अशी तडतडायला लागली तर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे हे टाकायचं आणि जिरेसुद्धा तेलामध्ये छान असे फुलले तर त्यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून यामध्ये आपल्याला संपूर्ण टाकायचं आहे. तर हा कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. फार जास्त याला तांबूस पण करायची गरज नाही. अर्धा किंवा एक मिनिटानंतर आपल्याला यामध्ये लगेचच सिमला मिरची हे टाकायचं. सिमला मिरची टाकल्यानंतर एक गाजर बारीक खिसून यामध्ये मी टाकले.
एक छोटा टोमॅटो बारीक कट करून ते सुद्धा मी यामध्ये टाकले. हे सर्व आपल्याला बारीक चिरूनच यामध्ये शक्य होईल तितकं बारीक चिरूनच यामध्ये टाकायचे आणि चांगला आपल्याला लो हीटवर हे परतून घ्यायचे. अशा भाज्या परतून घेतल्या तर हे भाज्या थोड्याशा अशा सॉफ्ट होतात आणि आकाराने सुद्धा कमी होतात. तर एक दोन ते तीन मिनटंच आपण हे परतून घेतलेले आहे. आता गॅस बंद करूया. भाज्या परतेपर्यंत आपलं पीठ देखील चांगलं असं भिजलं गेलेलं आहे. पीठ छान असं भिजलेलं आहे. यातील रवासुद्धा छान असा फुलून आलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास हे पाणी टाकून घेऊया, म्हणजे या बॅटरची कन्सिस्टन्सी चांगली मेंटेन होईल. तर या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला एवढी प्रमाणात ठेवायची आहे, फार जास्त पातळही नाही आणि फार जास्त घट्टही नाही. मी दोन वाटी गव्हाच्या पिठाला दीड ग्लास हे पाणी टाकलेलं आहे. पाण्याचे आणि पिठाचे प्रमाण हे अगदी अचूक आहे, म्हणजे आपली रेसिपी एकदम परफेक्ट होईल. आता आपण काही पालेभाज्या हे परतून घेतलेलं ते सर्व यामध्ये आपण टाकून घेऊया. हे भाज्यासुद्धा थोडंसं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार हे मीठ टाकून घेऊया आणि चम्मचच्या साहाय्याने हे चांगलं आपण आता मिक्स करूयात. बॅटर खूप छान असं कलरफुल दिसते. भाज्या टाकल्यामुळे हा नाश्ता खूप चविष्ट आणि खमंग असा लागतो. आता हे बॅटरसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता याचे आपण लगेचच Dhirde बनवायला हे सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवर मी पॅन हे गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून तेल हे सर्वत्र पसरून घेतले. तर पाहू शकता तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी एवढी पातळ ठेवलेली आहे. आता पळीच्या साहाय्याने आपल्याला हे सर्वत्र पसरून घ्यायचे. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारात हे Dhirde हे बनवू शकता. तुम्हाला पातळ Dhirde जर हवे असेल तर तुम्ही यानुसार पॅनवर हे बॅटर टाकू शकता किंवा नरम हवं असेल तर तुम्ही थोडं जास्तीचंच पीठ यामध्ये या पॅनवर टाकायचं, म्हणजे Dhirde हे नरम होतात. आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे.
पाहू शकता तुम्ही, याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. सुरुवातीला याला जाळी हे दिसत नाही, मग हे जसजसं शिजत जातं, जसजसं वरून हे कोरडं होत जातं तसतसं हे वरून याला जाळी पडायला हे सुरुवात होती. किमान आपल्याला दीड ते दोन मिनटं हे परतून घेतल्यानंतर अशा प्रकारे हे पलटी करून घ्यायचं आहे. हे अलगद असं पलटी होतं म्हणजे आपली बॅटर हे अगदी परफेक्ट झालेले आहे. दोन्ही साईडने आपल्याला उलट सुलट करून दीड दोन मिनटं हे चांगले असं भाजून घ्यायचं आहे खरपूस रंगावर. एकदम मस्त यातील भाज्यासुद्धा सुरेख दिसतात. एकदम छान असा हे भाजून झालाय. दुसऱ्या बाजूने सुद्धा एकदम छान असं भाजलेलं गेलेलं आहे. तर प्लेटमध्ये लगेचच काढून घ्यायचं. आता दुसरे Dhirde देखील मी भाजून दाखवत आहे. आता यावेळेस तेल न टाकता मी हे बनवून दाखवत आहे. ही रेसिपी बनवताना स्टार्टिंगलाच तेल पूर्ण पॅनवर लावायचं. दुसरे Dhirde बनवताना आपल्याला अजिबात एकही तेलाचा थेंब न वापरता हे अगदी सहजतेने आपल्याला हे बनवता येतात. कमी तेलात कमी साहित्यात हे झटपट बनवून तयार होतात. अगदी हेल्दी पोटभरीचा नाश्ता आहे. आणि कशी झाली ते कमेंटद्वारे मला नक्की सांगा आणि एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका. आता दुसरे Dhirde देखील आपण सहजतेने हे बनवून घेतलेले आहे. एकही तेलाचा थेंब न टाकता आपण ही झटपट रेसिपी बनवलेली आहे. तर असे गरमागरम Dhirde मी बरेच वेळेस संध्याकाळच्या जेवणासाठी बनवते. अगदी पटकन बनवता येतात आणि भाज्या यामध्ये टाकल्या असल्यामुळे वेगळं काही बनवायची गरज पडत नाही. नुसतं दही किंवा एखादं चटणी, खोबऱ्याची चटणी, सॉस, केचप यासोबत हे खूप छान लागते आणि तसंच देखील खाल्लं तरीही खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.